नमस्कार, Let's learn to read English मध्ये आपले स्वागत आहे. चला इंग्रजी वाचायला शिकूया. आज आपण पार्ट 49 पाहणार आहोत. मागील पार्टमध्ये म्हणजेच पार्ट 48 मध्ये आपण words with combination of two vowel IE पाहिले. आजच्या पार्टमध्ये आपण words with combination of two vowels OA पाहणार आहोत. आजच्या पार्टमध्ये आपण ओचा आवाज ओ त्याच्या नावाप्रमाणे म्हणजेच ओ असा होतो व एचा आवाज होत नाही. चला सुरुवात करूया. जसं की ROAD road. इथं RO ओचा आवाज ओ होतो व एचा आवाज होत नाही व डीचा आवाज ड असा होतो. ROAD road, ROAD road. LOAD load, LOAD load. GOAT goat, GOAT goat. ROAR roar, ROAR roar. SOAK soak, SOAK soak. LOAF loaf, LOAF loaf. LOAN loan, LOAN loan. BOAT boat, BOAT boat. OAK oak, OAK oak. BOAST boast, BOAST boast. धन्यवाद.